मित्रांनो, खरीप पिक विमा दोन हजार पंचवीसच्या जे पीक विम्याचे जे पीक कापणी प्रयोग आहेत ते जवळपास नव्याण्णव टक्के पूर्ण झालेलेच आहेत. त्यात मित्रांनो अशी न्यूज आलेली आहे किंवा पंच्याण्णव टक्के अशी माहिती आलेली आहे की जवळपास याच महिन्यात म्हणजे जानेवारी महिन्यातच जे पीक विमा आहे तो वाटपाला सुरुवात होणार आहे. आपण पाठीमागे एका व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देखील घेतलेली होती की जवळपास वीस जानेवारीनंतर जे पीक विम्याची रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होण्याला सुरुवात होणार आहे. त्यात मित्रांनो आता जवळपास बघायचं झालं तर सोयाबीन, तूर, मूग, उडीद, त्यानंतर इतर काही पिकं जसं की कापूस वगैरे, तर या पिकांचा पीक विमा शेतकऱ्यांनी काढलेला होता. काही ठिकाणी मका पिकाचा सुद्धा पीक विमा शेतकऱ्यांनी काढलेला होता. तर मग शेतकऱ्यांना प्रश्न पडलेले की बाबा आम्हाला एक्झॅक्ट आता सध्या कोणत्या पिकाचा पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो नॉर्मली बघायचं झालं तर पहिला हप्ता नॉर्मली बघायचं झालं तर जानेवारीमध्ये वितरित होत असतो. गेल्या वर्षी थोडासा उशीर झाला होता, परंतु यावर्षी जवळपास बघायचं झालं तर पीक विम्याची जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. तर त्याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे Krishiman यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर डायरेक्टली instagramला मेसेज करून विचारू शकता. Instagram I D या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर सोयाबीन पिकाचं जे पीक कापणी प्रयोग आहेत ते द नव्याण्णव टक्के कंप्लीट झालेले आहेत आणि जवळपास राज्य सरकारने केंद्राच्या पोर्टलवर जे हे जे रेकॉर्ड आहेत ते पाठवणं सुरू केलेलं आहे, अपलोड करणं सुरू केलेलं आहे आणि हे अपलोड करणं जवळपास पंधरा ते अठरा जानेवारीच्या दरम्यान पूर्ण होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. आणि त्यानंतर वीस जानेवारीनंतर तुमच्या खात्यावर सोयाबीन पिकाचा पीक विमा हा, त्याचबरोबर मूग मूग पिकाचा, त्यानंतर उडीद पिकाचा पीक विमा, त्याचबरोबर इतर ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी मका पिकाचा पीक विमा काढलेला होता तर या चार पाच पिकांचा जे पीक विमा आहे त्याचे जे पीक कापणी प्रयोग आहेत ते पूर्ण झालेले आहेत. आणि जर बघायचं झालं तर हे पीक कापणी प्रयोग पूर्ण झाल्या कारणास्तव जिथं जिथं हे पूर्ण झालेले आहेत त्या शेतकऱ्यांना तेथील त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ह्या रकमा वितरित होण्याला सुरुवात होणार आहे. मग राहिला प्रश्न कापूस आणि तूर या पिकाचा, तर मित्रांनो जवळपास कापूस आणि तूर पिकाचा जे पीक कापणी प्रयोग आहे ते अद्यापही पूर्ण झालेले नाहीत, ते लवकरच पूर्ण होतील. आणि त्यानंतर शेतकऱ्यांना म्हणजे जवळपास बघायचं झालं तर मला वाटते फेब्रुवारीमध्ये हे जे कापूस पिकाचे पी जे पीक कापणी प्रयोग आहेत ते पूर्ण होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे कृषी विभागाकडून. आणि जवळपास हे जे पीक कापणी प्रयोग जे फेब्रुवारीमध्ये कंप्लीट होतील त्यानंतर जवळपास एका महिन्याचा कालावधी लागेल ते पोर्टलवर अपलोड करायला आणि त्यानंतर जवळपास मार्च किंवा एप्रिल महिना, गेल्या वर्षीसारखं, गेल्या वर्षी कसं मार्च आणि एप्रिलमध्ये पीक विमा वाटपाला सुरुवात झाली होती, तर त्याच पद्धतीने याही वर्षी कापूस आणि तूर पिकाचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. त्या म्हणजे सोयाबीन पिकाचा जे पीक विमा आहे आता प्रश्न राहिला प्रश्न की बाबा सांगण्यात येत होतं की यावर्षी शेतकऱ्यांना सतरा हजार पाचशे रुपये हेक्टरी पीक विमा मिळणार आहे, तो मिळणार का? तर मित्रांनो काही ठिकाणी जे अंतिम पैसेवारी आहे ती चा म्हणजे कमी प्रमाणात आलेली आहे, काही ठिकाणी चांगल्या प्रकारची आलेली आहे, जवळपास पन्नासच्या जवळपास आलेली आहे काही ठिकाणी. तर त्या कारणास्तव मित्रांनो त्या कारणास्तव आता सतरा हजार पाचशे रुपये हेक्टरी मिळतील याची शंभर टक्के गॅरंटी नाही. हां, तुम्हाला मिळतील जवळपास दहा हजार हेक्टरी, बारा हजार हेक्टरी, बारा हजार पाचशे हेक्टरी या पद्धतीच्या रकमा वितरित होऊ शकतात, परंतु सतरा हजार पाचशे रुपये हेक्टरी तुम्हाला रक्कम मिळणं पॉसिबल नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. काही ठिकाणी मिळतीलसुद्धा, काही मंडळामध्ये म्हणा किंवा काही तालुक्यामध्ये म्हणा किंवा काही जिल्ह्यामध्ये म्हणा. परंतु मित्रांनो एक्झॅक्ट बघायचं झालं तर पूर्ण ठिकाणी सतरा हजार पाचशे रुपये जरी आश्वासन देण्यात आलेलं असलं तरीसुद्धा या पद्धतीच्या रकमा वितरित होणार नाहीत. ही देखील का काळजी करून घ्या की बुवा सध्या जे पीक कापणी प्रयोग आहेत, अगोदर कसं होतं जवळपास बघायचं झालं तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती म्हणजे लोकलाईज ज्याला म्हणत होतो आपण, पोस्ट हार्वेस्ट, वैयक्तिक क्लेम केलेला प पीक विमा, अशा दोन तीन घटकाचे जे पीक विमे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होत होते. जसे जसे क्लेम मंजूर होतील त्या पद्धतीच्या रकमा शेतकऱ्यांना मंजूर होत होत्या, शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होत होत्या. परंतु मित्रांनो आता तसं राहिलेलं नाही. आता काय झालेलं आहे माहिती आहे का, आता फक्त पीक कापणी प्रयोगावरच डिपेंड सगळं झालेलं आहे. पीक विम्याचं जरी तुम्ही पैसे भरलेले असतील, पीक विमा भरताना जो जशी जरी तुम्ही हेक्टरी सोयाबीनला अकराशे साठ रुपये जे भरलेले होते पीक विम्याची रक्कम, तरीसुद्धा मित्रांनो तुम्हाला एक्झॅक्ट अकरा हजार अकराशे साठ रुपयाप्रमाणे तुम्हाला हेक्टरी सतरा हजार रुपयेच मिळतील याची काही गॅरंटी नाही, ही देखील गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो सोयाबीन नंतर कापूस आणि तूर पिकाचा पीक विमा तुम्हाला मार्च किंवा एप्रिलमध्ये वितरित होणार आहे, ही देखील लक्षात ठेवा. आता जर तुम्हाला आणखी काही डाऊट असतील तुमच्या मनामध्ये की बाबा की काही प्रश्न वगैरे असतील तर ते सुद्धा आपल्याला instagramला किंवा कमेंट बॉक्समध्ये, आपला कमेंट बॉक्स नेहमीच रिप्लायला रिप्लाय असतोच, तर तुम्हाला कमेंटमध्ये सुद्धा रिप्लाय मिळून जाईल. तुम्हाला काही प्रश्न असतील, बरेच शेतकरी नाशिक जिल्ह्यातून कमेंट करत आहेत, बरेच शेतकरी जवळपास मला वाटते गडचिरोली वगैरे, गोंदिया जिल्हा वगैरे, वाशिम जिल्हा वगैरे बऱ्याच ठिकाणाहून कमेंट करत आहेत. परंतु मित्रांनो बघायचं झालं तर कमेंट जरी करत असाल तुम्ही तर अंतिम पैसेवारीनुसारच, आता एक शेतकरी मला क कोणत्या जिल्ह्याचा होता लक्षात नाही, तर त्या शेतकरी म्हणला की बुवा आम्हाला पन्नासच्या वर आमच्या आमच्या जिल्ह्याची अंतिम पैसेवारी आलेली आहे, मग आमच्या पीक विम्याचं काय? तर मित्रांनो पीक विमा तुम्हाला देखील मिळणार आहे, परंतु कमी प्रमाणात रकमा मिळणार आहेत. जर पन्नासपेक्षा जास्त किंवा पन्नासच्या जवळपास रक्कम आलेली असेल तर कमी प्रमाणात पीक विमा मिळेल, चांगल्या प्रकारचा मिळणार नाही, परंतु पीक विमा मिळेल याची गॅरंटी आहे. तर ही होती छोटीशी माहिती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनासुद्धा या व्हिडिओचा नक्कीच फायदा होण्याला मदत होईल. धन्यवाद.